तर मी तुम्हाला आज नागेलच्या पानाचे मोदक करून दाखवणार आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक तयार होतात, तर त्यामध्ये मी तुम्हाला नागेलच्या पानाचे मोदक कसे तयार करतात ते करण्यासाठी घेऊया. तर त्याआधी मी माझं दुसरं चॅनलसुद्धा आहे, तर त्या चॅनलचं नाव आहे रेसिपी अँड मच मोहर. तर त्यासाठी तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ बघा आणि मला सांगा की व्हिडिओ कसे आहे. तर त्या चॅनलसुद्धा मी मोदकची रेसिपी टाकलेली आहे, तर ते लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. नमस्कार, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला विशेष म्हणजे गणपती बाप्पासाठी पानाचे मोदक कसे तयार करायचे आहे ते सांगणार आहे. तर मी यामध्ये नागेलची पानं घेतलेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीची पानं घ्यायची किंवा कलकत्ता पानसुद्धा मार्केटमध्ये मिळते ते सुद्धा घेतलं तरी चालते. तर मी या पानांचे अशा पद्धतीने देठ काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी पानाचे देठ काढून घेतलेले आहेत. तर मी हे नागेलचे पानं आणि थोडं दूध टाकायचं आणि थोडी साखर टाकायची, एक चमचा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने एक छोटा चमचा साखर आणि दूध टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे नागेलचं पान. तर मी एका बाजूला ठेवणार आहेत. तर मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी साजूक तूप टाकून घेणार आहे एक छोटा चमचा. तर मी यामध्ये एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं हे छान मी तुपामध्ये असं भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने छान असं मस्त खोबरं तुपामध्ये भाजून घ्यायचं. तर यामध्ये मी अर्धी वाटी दूध टाकून घेणार आहे. दूध छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. दूध टाकल्यानंतर यामध्ये मी जे मिक्सरमध्ये नागेलचे पान बारीक केले आहे ते सुद्धा यामध्ये पूर्ण टाकून द्यायचं. ते सुद्धा यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये मी पूर्ण असं टाकून घेतलेलं आहे नागेलचं पान बारीक केलेलं. तर यामध्ये मी एक वाटी साखर घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेणार आहे. ते पूर्ण असं एकत्र करून घ्यायचं साखर टाकल्यानंतर. त्याचबरोबर त्यामध्ये मी थोडी वेलची पूडसुद्धा टाकून घेणार आहे आणि मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, नाही टाकले तरी चालते. तर मी पूर्ण एकजीव करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता साखर ही छान अशी विरघळत आहे, तर तरीसुद्धा मी पूर्ण अशी साखर विरघळून घेणार आहे. 5 ते 10 मिनटं असं घट्टसर गोळा तयार होईल तोपर्यंत.
साखरेचे छान असं पाणी तयार झालेलं आहे. सुद्धा मस्त असं तोंडाला पाणी सुटेल असे हे नागेलच्या पानाचे मोदक दिसायला पण सुंदर आणि खाण्यासाठी सुद्धा आरोग्यासाठी छान. तर अशा पद्धतीचे मी तुम्हाला मोदक करून दाखवते आहे आज. तर त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तुम्ही बघू शकता छान असा गोळा तयार होत आहे, म्हणजे साखर हे छान अशी घट्टसर होत आहे. तर त्यामध्ये मी फ्रूट कलर टाकत आहे ग्रीन, त्यामुळे मोदकसुद्धा छान असे ग्रीन कलरचे म्हणजे हिरव्या कलरचे दिसतील. मुलांना छान असे ग्रीन कलरचे मोदक खायला खूप आवडतात. तर मी पूर्ण असं एकजीव करून घेत आहे आणि घट्टसर असा गोळा तयार झाल्यावरती मी एका ताटात काढून घेणार आहे. मी या ताटामध्ये पूर्ण असं सारण हे काढून घेणार आहे. आणि थोडं असं थंड होऊ देणार आहे. थंड झाल्यावरती मी मोदक तयार करणार आहे. सारण हे थंड झालेलं आहे आणि मी ठसा घेतलेला आहे. तर या ठसाला मी तूप लावून घेणार आहे, जेणेकरून हे सारण या ठशाला चिकटणार नाही त्यासाठी. तर अशा पद्धतीने पूर्ण ठशाला तूप लावून घ्यायचं. तर यामध्ये मी थोडी गोड शोभ घेतलेली आहे सजावटीसाठी आणि पपई घेतलेली आहे, ते सुद्धा मी सजावटीसाठी ठेवणार आहे. किती छान असा मोदक दिसणार आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये ठेवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त असा मोदक तयार झालेला आहे पानाचा. अगदी आपण जसे मसाले पान खातो यामध्ये असंच असते मसाला, चेरी, गोड शोप, रंगीत बेरंगीत. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला हे मोदक असे पूर्ण करून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्ण मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर 1 वाटी खोबरं, 1 वाटी साखर आणि 7 पानं. तर या साहित्यामध्ये मी 17 मोदक तुम्हाला पानाचे करून दाखवलेले आहेत. तर मी तुम्हाला एक मोदक कट करून दाखवत आहे. तर बघा किती मस्त आणि अप्रतिम झालेले आहेत आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी टेस्टी आणि पौष्टिक असे नागेलच्या पानाचे मोदक हे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील ही मोदक करून बघा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कसे लागतात खाण्यासाठी. तर मोदक ही रेसिपी तर तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ बघण्यासाठी मिळेल. तोपर्यंत स्वस्त खा, स्वस्त राहा. Thank you.